तुम्हा सर्वांचं स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला आपले जे बोर्डाच्या कडाची जी भिंत असते तर ती काळी झालेली आहे, तर ती चकाचक कशी करायची व बोर्डही चकाचक कसा करायचा याचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर तुम्हालाही माझी ट्रिक आवडते की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे डिशमध्ये थोडीशी आपण जी वापरतो ती कोलगेट घ्यायची आहे. कोलगेटमुळे खूप छान असे आपले कितीही तेलकट चिकट डाग असतील तर ते निघतात व अशा प्रकारची एक सॉफ्ट घासून घ्यायची आहे व विनेगर घ्यायचं आहे. या दोनच गोष्टी वापरून मी तुम्हाला भिंत चकाचक अशी करून दाखवणार आहे. तुम्हाला जेवढे भिंती घासायचे आहेत तेवढी तुम्ही यामध्ये विनेगर व कोलगेट मिक्स करून अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने सर्व मिक्स करून घासणीला लागेल एवढे मिक्स करून घ्या.
अशा प्रकारे
यामध्ये घासून सर्व डीप करून आपले जिथे बोर्डच्या भिंती खराब झालेल्या आहेत त्या अशा प्रकारे घासून घ्यावा. जर साधी भिंत असेल तर निघू शकतं किंवा जर ऑइल पेंट असेल तर खूप छान अशी पटकन चकाचक अशी निघते. तर पाहू शकता अशा प्रकारे अगदी सॉफ्ट हाताने यावरती बोर्ड व भिंत घासून घ्यायची आहे. खूप चकाचक अशी निघते. त्यानंतर पाहू शकता एक ओला नॅपकिन घ्यायचा व त्याने हे सर्व आपण घासून घेतलेले स्वच्छ असे हलक्या हाताने पुसून घ्यायचे. वाळल्यानंतर मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. त्यानंतर आमचा अजून एक बोर्ड आहे तर तो मी तुम्हाला करून दाखवणार आहे. हा बोर्ड थोडाच घाण झालेला होता तर दुसऱ्या साईडचा तुम्हाला दाखवते. तर ज्या साईडला आपण पिना लावलेल्या आहेत ते पिना सर्व आधी काढून घ्यायचे व सर्व बटन्स बंद करून घ्यावे व अशा प्रकारे चकाचक असे त्या मिश्रणाने घासून घ्यावे. तुम्हाला स्वच्छ झाल्यानंतर दाखवतेच कशा प्रकारे निघालेला आहे ते. पहा आता बोर्ड मी पुसून घेणार, ओल्या नॅपकिनने आता पुसून घेणार आहे. पुसल्यानंतरच रिझल्ट तुमच्या पुढे आहे. तर वाळल्यानंतर खूप छान असं निघतं. तर आता हा वाळल्यानंतर बोर्डच्या खालचा भाग आहे. तर पहा किती छान असे चकाचक निघालेले आहे. दोन्ही बोर्ड स्वच्छ असे निघाले आहे. तुमच्या जर भिंतीवरती डाग पडले असतील तर तुम्ही अशा प्रकारे स्वच्छ करू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.